नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पाचोरा भडगाव भाजपाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक, पाचोरा येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या भव्य रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी पाचोरा भडगाव विधानसभेचे निवडणूक प्रमुख अमोलभाऊ शिंदे, भाजपा मंडळ अध्यक्ष दीपक माने, सहकार आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सतीश बापू शिंदे, व्यापारी आघाडीचे जिल्हा अध्यक्ष रमेश वाणी, जिल्हा कोषाध्यक्ष कांतीलाल जैन, ज्येष्ठ पदाधिकारी अरुण पवार, शहर सरचिटणीस समाधान मुळे, गिरीश बर्वे, युवा मोर्चा शहराध्यक्ष योगेश ठाकूर यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. रेड प्लस ब्लड सेंटर, जळगाव यांच्या वतीने रक्त संकलन करण्यात आले.
नमस्कार. आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आज भारतीय जनता पार्टी पाचोरा भडगाव यांच्या वतीने मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप साऱ्या अशा शुभेच्छा देतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी पाचोरा भडगाव यांच्या वतीने महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि खरं तर रक्तदान हे एक श्रेष्ठ दान असतं आणि एक सामाजिक उपक्रम म्हणून, एक चळवळ, सामाजिक चळवळ म्हणून एक पूर्ण महाराष्ट्रभर आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि मला अ, आनंद होतो की मोठ्या संख्येने पाचोरा भडगाव येथील असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या अभियानामध्ये उपस्थित झालेले आहेत. मी आपल्या निमित्ताने अ, इतर नागरिकांनाही आवाहन करतो की त्यांनी या रक्तदानामध्ये सहभाग नोंदवून जास्तीत जास्त अ, रक्त देण्याचा प्रयत्न करावा. आम्हाला अ, आशा आहे की आज शंभर पेक्षा जास्त अ, बाटल्यांचं रक्तदान आज इथे पाचोराच्या वतीने होईल. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने माननीय देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो.